बिग बॉस मराठीच्या घरात social media star dhananjay pawar यांनी एंट्री घेतली. त्याच्या विनोदी स्वभावाचं सगळीकडूनच कौतुक झालं. फायनलिस्ट असलेल्या धनंजय यांच्या एका गोष्टीने मात्र सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. बिग बॉसच्या घरात त्यांचे बाबा आल्यानंतर या बाप लेकामधला अबोला संपला. अनेक वर्ष धनंजय त्यांच्या बाबांशी बोलत नसल्याचं अनेकदा त्यांनी बिग बॉसच्या घरात सांगितलं होतं. तर आता धनंजयने बाबांसाठी गाडी का घेतली याचं कारण एका व्हिडिओतून शेअर केलंय.
असं लढायचं, असं करायचं, लोकांनी आपलं साम्राज्य बघायचं. 1.5 वर्षापूर्वी वडिलांनी बघितलेलं स्वप्न त्यांच्या नातवंडांनी यातनं बाहेर यायला पाहिजे. आणि आज या सनरूफ मधून माझी मुलं बाहेर आली, त्यांची नातवंड बाहेर आली. या माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर तर स्मित हास्य बघा, या माझ्या आईच्या चेहऱ्यावर तर स्मित हास्य बघा. गाडी घेण्याचं कारण फक्त एकच, की वडिलांना हेच हवं होतं की त्यांच्या नातवंडांनी या सनरूफ मधून बाहेर यायला पाहिजे. या सनरूफ मधून बाहेर येताना त्याचा आनंद त्यांनी घेतला पाहिजे सगळ्या नातवंडांनी. फक्त ह्या गोष्टीसाठी ही गाडी घेतली. माझ्याकडे गाडी होती, ती गाडी विकली आणि ही गाडी घेतली. ह्याचं कारण फक्त माझे वडील, माझ्या वडिलांची तीव्र इच्छा की त्यांना त्यांच्या नातवंडांना सनरूफ मधून बाहेर येताना बघायचं आहे. आणि आयुष्यामध्ये आनंद कशात आहे? पैशात नाही आहे. आयुष्यामध्ये आनंद आपल्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा, इच्छा पूर्ण करण्यामध्ये आनंद आहे. त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती जे सनरूफ मधून बाहेर आल्यानंतरचा जो आनंद आहे, जे हास्य आहे, ह्यात खरा आनंद आहे. गाडी घेण्याचं कारण हेच आहे.
शेवटी भाव कोणाचो अशी कमेंट अंकिताने या व्हिडिओवर केली आहे. तर अनेक प्रेक्षकांनी कमेंट्स करत धनंजयच्या या गोष्टीचं कौतुक केलंय. एक फॅमिली मॅन म्हणून कायमच तो ओळखला जातो. स्वतःचा व्यवसाय सांभाळत तो अनेक विनोदी व्हिडिओजमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. तुम्हाला धनंजयची फॅमिली आवडली काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.